नमस्कार, आपण पाहत आहात नव महाराष्ट्र. संगमनेर तालुक्यातील साकूर येथे नोव्हेंबर अकरा रोजी कान्हा ज्वेलर्स या दुकानावर दरोडा घालणाऱ्या टोळीच्या मुसक्या आवळण्यात पोलीस पथकाला यश आले आहे. मात्र अद्यापही मुख्य माइंड असलेला धोंड्या जाधव फरार आहे. तो पारनेर तालुक्यातील निघोज गावचा रहिवाशी असल्याची माहिती समोर आली आहे. आणि साकूरमध्ये कान्हा ज्वेलर्सवर दरोडा टाकल्यानंतर हे आरोपी तेथून पळाले आणि गावकऱ्यांनी त्यांचा पाठलाग केल्यानंतर वासुंदे गावाजवळील डोंगराकडे आरोपी पळाले. त्यापैकी दोन आरोपी ग्रामस्थांना सापडले. ते रस्ता चुकल्याने या डोंगराकडे गेले आणि ग्रामस्थांना सापडले. तेथूनच मुख्य आरोपीचे धागेदोरे मिळत गेले आणि आरोपी धोंडा जाधव हा पारनेर तालुक्यातील निघोज गावचा असल्याचे समोर आले. तोच दरोड्याचा मास्टरमाइंड असल्याचे तपासात समोर आले आहे. त्यासाठी आरोपींनी दिवाळीच्या काळात मोटारीतून साकूर येथे येऊन कान्हा ज्वेलर्सची पाहणी केली आणि दोन महागड्या मोटारसायकली गुन्ह्यामध्ये वापरल्या. या दोन महागड्या मोटरसायकली बारामतीतून चोरून आणल्या होत्या, हे तपासामध्ये उघड झाले आहे. दरोडापूर्वी एक नोव्हेंबर रोजी अक्षय बाळू देवकर यांनी मोटरसायकलवर साकूर येथे जाऊन रस्त्यांची पाहणी केली होती, परंतु धोंड्या जाधव व त्याचे साथीदार मात्र आजही फरार आहेत.